WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
रुग्णसेवक मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त वाळकेवाडीत मोफत आरोग्य तपासणी शिबीर. महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे विशेष कार्य अधिकारी (OSD) व शिवसेना वैद्यकीय सहाय्यता कक्ष प्रमुख व लाखो रुग्णांना आजपर्यंत मदतकार्य करणारे रुग्णसेवक मंगेशजी चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त पन्हाळा तालुक्यातील वाळकेवाडी या गावांमध्ये शिवसेना वैद्यकीय कक्ष पन्हाळा तालुका, शिवसेना पन्हाळामार्फत आरोग्य शिबीर घेण्यात आले. यामध्ये मोफत रक्तचाचणी, सर्व ब्लड टेस्ट, मोफत आरोग्य तपासणी व मोफत डोळे तपासणी शिबीर मोठ्या उत्साहात पार पडला. दुर्गम भागातील रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. विशेषतः महिलांचा सहभाग उत्स्फूर्त होता. यामध्ये डॉक्टर स्वाती पाटील मॅडम यांची संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशनचे डॉक्टर्स व टीम, श्री टेके I clinic सांगलीचे राजेंद्र निंबाळकर सर, मलकापूरचे स्वप्निल पाटील यांचे चांगले सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे शुभारंभ सातवे शिवसेना शाखा प्रमुख दत्ता यादव यांनी केला. तसेच आरोग्य शिबीर यशस्वी करण्यासाठी शिवसेना वैद्यकीय पन्हाळा संघटक प्रमुख अनिल काळे, तुषार शिंदे, संकेतराव गायकवाड, विशाल भोसले, आशा सेविका निर्मला वाळके व वाळकेवाडी ग्रामस्थ व युवकांचे चांगले सहकार्य लाभले. अशा गरजेच्या ठिकाणी आरोग्य शिबीरचा अनेक सामान्यांना मोठा लाभ झाला. त्यामुळे सर्वांनी रुग्णसेवक माननीय मंगेशजी चिवटे यांना भरभरून शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.